Shri Swami Samarth. Malini's lifestyle blog या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पहिल्या व्हिडिओला प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व गोडताईंचे मनापासून आभार. तर बघा, साहेबांनी हा कुंडीचा बॉक्स आणलेला आहे आणि या कुंडीच्या बॉक्समध्ये छान मस्त कुंड्या, अशा 5 कुंड्या फक्त याची रेट 200 रुपये आणि खरंच चांगल्या पडल्या आणि मजबूत तर असं खूप आहेत. असं दबलं तरीही त्या दबत नाहीत किंवा त्याला असं आदळलं तरीही काहीच होत नाही, एकदम बुड पण जाड वाटत आहे. तर अशा ह्या 5 कुंड्या कलर कलरच्या पण आहेत आणि छान छान कलर पण बघा, हे एकाच पिवळ्या कलरच्या 2 आल्या आहेत. चला इथं कुठंतरी आपण याला ठेवूया आता यात, कारण उन्हाने पण खराब होत नाहीत आणि पावसात तर आता थोडं जर आपण पावसात ठेवल्या तर त्याचा कलर पण जाण्याची शक्यता असते. पण आता बहुत ह्या कशा निघतात तर याच्यामध्ये झाड, तर म्हटलं चला यामध्ये आता एक झाड आपण लावूया. आणि इथे माझ्याकडे या कुंडीमध्ये खापऱ्याच्या झाड आहे मनी प्लांटचं. मी म्हटलं चला याला आपण खिडकीला पण ठेवता येते, तर या कुंडीमध्ये भरूया. त्याला कसं काढावं हे मला समजत नाही, थोड्याशा चंगुळ्या वगैरे आदर झाल्या तर ते छान होईल, कारण आता याला पण इजा पोहोचू नये असं आपल्याला वाटायला. छान लागलेलं झाड आहे, आता याला बुडापासूनच घ्यावं लागेल आपल्याला. याचा शेंडा पण लावला तरी लागते, असं काही नाही, पण याच्यामध्ये दुसरं झाड परत लावता येते. अरे वा, छान मस्त उंबरटीच्या सहित निघून आलं. आणि आपण आता याला या कुंडीमध्ये लावूया. तर छानपैकी आपण एक झाड आता तयार केले इथे लावणे मस्त या कुंडीमध्ये. आणि यामध्ये दुसरी माती भरता येते, कारण याच्याच मुळे आणि ही माती जर यात टाकलं तर ते झाड लवकर उगवतं. याला थोडंसं पाणी टाकून कुठेतरी त्याला आता खिडकीला ठेवते, म्हणजे छान वाटतं बघ. मस्तपैकी झाड बनलेलं आहे आपलं आणि छान पण असं वाटायलंय. या कुंडीमध्ये दुसरं कोणतं तरी एखादं झाड लावून देते मी आता. तर आपण इथे पण असे छोटे छोटे कुंडी तयार केल्या होत्या, यामध्ये हे झाड आपल्याला इथे मस्तपैकी ठेवता येतं छान इथं असं. आणि याला पण वेल असं छानच वाटते बघ, एकदम मस्त वाटायला लागलाय हा वेल. आणि खिडकीवर चढला तर खिडकीची शोभा पण वाढते आणि छान पण वाटतो हा वेल इथे, आणि मस्त वाटायला लागले कारण बाजूला देवघर आहे आणि देवघराच्या बाजूची खिडकी आहे, तर तिथं मनी प्लांट हा मस्त वाटतो.
तर आपल्या उरलेल्या कुंड्या यामध्ये काहीतरी आता आपण झाडं कोणती तरी लावूया एखादे दोन. आता सायंकाळची वेळ पण झाली आणि यावेळेला झाड पण एखादे खुडू नाही काही नाही, त्यामुळे आणि हे जे दूध होतं साईडचं थोडंसं त्यामध्ये म्हटलं कस्टर्ड पावडर मिक्स करावं आणि कस्टर्ड पावडर मिक्स करून त्यामध्ये ते लिहून घ्यावं. बघा हे जे दूध आहे यामध्ये थोडंसं कॅल्शियम तर आहे आणि गुडघ्यासाठी खूप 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 त्रास आपला, कारण आज शनिवार आणि शनिवार म्हटलं तर धूम खाईच असते बघा सगळी. म्हणजे आमच्याकडे नरसिंह मानला जातो, म्हणजे नरसिंहाची स्थापना देवघरात केली जाते आणि त्यामुळे नरसिंहांच्या आरत्या, नरसिंहाला नैवेद्य ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला काही पावडरचं हे नव्हतं, तर असं काहीतरी थकल्यासारखं वाटलं तर कॅल्शियमयुक्त आपल्याला काहीतरी घ्यावंच लागतं बघा. चला माझा चमचा पण घ्यायचा राहिला, तुम्हाला बोलत बोलत तर मी आता अगोदर चमचा बघते बघा कुठेतरी आहे आता. आणि जर कॅल्शियमयुक्त पावडर आपण जर मिक्स करून घेतलं दिवसातून एखाद्या वेळेस तर खरंच आपल्याला ताजं तवानं पण वाटतं त्यामुळे. आणि खरंच किती गोष्टी असतात जे आपल्याला माहीत पण नसतात आणि काही गोष्टीमुळे काही गोष्टीचं आपल्याला हे पण करावं लागतं. चला आपण घेऊया आहे तर म्हटलं चला आता आरत्या करून झाल्या, सर्व काही करून झाले, तर आता आपण फर्स्ट क्लास काहीतरी एकदा बनवून घेऊया छानपैकी.
नरसिंह देवताभ्यो नमः। गंधन समर्पयामि। नरसिंह देवताभ्यो नमः। गंधन समर्पयामि। नरसिंह देवताभ्यो नमः। अलंकारातेर अक्षदां समर्पयामि। नरसिंह देवताभ्यो नमः। हरिद्रं कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। नरसिंह देवता सहित श्री लक्ष्मी माता हरिद्रं कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। नरसिंह देवताभ्यो नमः। नरसिंह देवताभ्यो नमः। नरसिंह देवता सहित लक्ष्मी माताये नमः। दीपं दर्शयामि।
नरसिंह देवताभ्यो नमः. ऋतुकाल उद्भवं पुष्पं समर्पयामि. नरसिंह देवताभ्यो नमः. नैवेद्यं समर्पयामि. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, आपणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय समानाय स्वाहा. ओम रमणाय अमृत्वायं स्वाहा. श्री स्वामी श्री नरसिंह देवता लक्ष्मी सहित प्रसादं समर्पयामि. उदन समानाय स्वाहा. ओम रमणे अमृतम स्वाहा. नरसिंह देवताभ्यो नमः. नमस्कारं समर्पयामि.